नमस्कार, मी राहुल रवींद्र लोंढे. मी प्रभाग क्रमांक 9मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवार म्हणून उभा राहिलो आहे. माझ्या वार्डातील काही समस्या सांगण्यासाठी तुमच्याकडं बोलण्यासाठी आलो आहे. आता मी लहानपणापासून ह्या वार्डमध्ये फिरतोय. ह्या वार्डाचं सगळंच मला माहीत आहे. म्हणजे ह्या वार्डातल्या समस्या सगळ्याच माहीत आहेत. काल मी म्हणजे माझे कार्यकर्ते घेऊन वार्डमध्ये फिरत असताना म्हणजे माझी एक ओळख, बाबा मी उभा राहिलो आहे आणि मी प्रत्येक माणसापाशी पोचण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या भरपूर समस्या आहेत. रस्तं म्हटलं तर रस्तं म्हणण्यापेक्षा बोळीत म्हणणं योग्य ठरेल, कारण एक माणूस जात असेल तर एक माणसाला येताच येत नाही. ह्या माणसानं पलीकडे जायचं आणि मग त्या माणसानं अलीकडे यायचं, अशी परिस्थिती आहे. परत गटरींचा असा प्रश्न आहे की तुम्ही गटरी जरी कॅमेरा मारला ना तरी तुडुंब भरलेली गटर आहे, तुडुंब अशी अशी भरलेली गटर आहे. आणि रस्त्या तर काय 70-80 वर्ष रस्ताच नाही. आम्हीच हिकंड तिकंड आणलेला मुरुम, आपला मागून घेतलेला मुरुम टाकून ते रस्ता लेवल केलेला आहे. म्हणजे कॉन्क्रिटीकरण तर केलंच नाही त्याच्यात. प्लस आता काल मी पाठीमागल्या साईडला गेलो होतो, आपलं अजित धाईंजे सर किंवा हिरा धाईंजेच्या घराकडे गेलो होतो, तर आपल्या पुरुषांच्या महिलाच्या संडासाचं एवढी अवस्था बेकार होती की त्या अवस्थेला मला बघून मी त्या साईडला कधी गेलो नाही. मी ह्या साईडला गेलो, इथं तर भयानक अवस्था आहे, त्याहून अधिक तिथं भयानक अवस्था आहे. म्हणजे तुम्हाला जर फोटो दाखवायचा म्हटलं तरी मी दाखवू शकतो, कारण त्याला दरवाजाच नाही, तर त्याला बसायची व्यवस्थाच नाही आणि विकास हा कधी केलाच नाही. ही कुठल्या जोरावर मतं मागण्याचा प्रयत्न करतात, कशाच्या जोरावर म्हणतात की आम्ही विकास दिलाय. एक एक जणाच्या घराचं पत्र असं वरून खाली पडायला लागलेत. कुठला विकास दिला ह्यांनी? आज भारतीय जनता पार्टीचं हात बळकट केलं तर प्रत्येकाला घरकुल मिळवून द्यायची जबाबदारी माझी राहिली ना. मतदारांनी स्वतःचा विचार करणं गरजेचं आहे, कारण जर उद्या तुम्ही झोपलेला असाल आणि झोपेतच तुमचं घर तुमच्या अंगावर जर पडत असेल तर तुम्हाला असल्या लोकांची गरज नाही. तुम्ही सरळ भारतीय जनता पार्टीलाच मत करा, कारण तुमचा विकास तीच पार्टी करू शकते. आणि इलेक्शन लागेल, 2 तारखेला मतदान होईल, प्रचाराचा नारळ आज फुटला जाईल. विजय चौकातून मी प्रचाराचा नारळ रामभाऊ सातपुते फोडणार आहेत. आणि इथून पुढं प्रचार तर करीन, निवडून आल्यानंतर प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर मिळवून देण्याचा प्रयत्न हा माझा 100% राहणार.